नमस्कार, Kreative Suvarna ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे ना हा ब्लॉग अगोदरचा होता, माझ्या बहिणीचा उद्यापनाचा गुरुवार राहिलेला आणि तिला हा मुखवटा सजवून पाहिजे होता. तर हा महालक्ष्मी आईचा मुखवटा आहे. तर हा ब्लॉग अगोदरचा आहे, हे अगोदरच सांगते मी, कारण का माझे ब्लॉग काही राहिलेले एडिट करायचे, तर ते मी आता करते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. मेन म्हणजे ह्याच्यामध्ये खूप सारं चांगली गोष्ट करते मी, मुखवटा सजवते, तुमच्याबरोबर शेअर करावं असं वाटलं. तर इथे मुखवटा तिने सिम्पल स्वस्तमध्ये आणलेला आणि त्याला मला सांगितलेलं सजवायला. सजवण्यासाठी इथे मी काही डायमंडच्या लेस आहेत, म्हणजे गोल्डन, रेड आणि ऑरेंज आहे, ब्लू, त्यांचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर हे आपलं गोल्डन लेस आहे, जी गोल्डन मण्यांची असते, त्याच्यामध्ये एकदम छोटी साईजमध्ये घेतलेली. बाकी सगळं सामान होतं माझ्या घरी, फक्त गोल्डन जी लेस आहे ती छोट्या साईजमध्ये मी विकत आणलेली. आणि अगदी मी सांगेल, म्हणजे आता हे सामान माझ्याकडे होतं, पण जर सजवायचं झालं तर 100 रुपयेपर्यंत आपल्याला सामान लागतो, त्यामध्ये सजवून होतं आपलं. तर आवाज येत असेल तुम्हाला, पण मला एडिट करायला टाईमच मिळत नाही, त्यामुळे मी विचार केला आता बसली आहे तर करून घेते. पुन्हा हा आवाज बघणार आणि मग थांबणार तर मग काहीच होणार नाही. श्रियालसुद्धा झोपला आहे, त्यामुळे बसले मी एडिट करायला. तर इथे ना मी सिम्पल लेस लावली आहे रेड कलरची, कारण का येलो कलरचं मळवट भरलेलं आहे, त्याच्यावर रेड छान दिसेल म्हणून. आणि त्याच्यावर दोन्ही साईडनी मी गोल्डन मण्यांची लेस लावून घेतली आहे. कोणताही गम आपण जो जास्त वेळ टिकेल असा गम आपण वापरू शकतो. मी वरच्या साईडला लावलेली आहे गोल्डन जे डायमंड आहेत त्याची लेस. तर 3 ते 4 प्रकारच्या लेस माझ्याकडे होत्या, त्याच मी वापरलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही विकत आणायचे असेल तर एखाद दुसरा कलर आणू शकता. त्याच्यावर मी पुन्हा गोल्डन मण्यांची लेस लावली आणि पुन्हा ऑरेंज कलरचे डायमंडची लेस लावलेली आहे. तर हे जे देवीचं मुखवटा आहे त्याच्यावर जी डिझाईन आहे त्याच्याकडे न बघता मी नुसतं जे त्याच्या असं मध्ये मध्ये जे रेषा येतात त्याच्यावर फक्त मी डायमंडची लेस आणि गोल्डन जे मणी आहेत त्यांची लेस लावत जाते, कारण का मलासुद्धा माहीत नव्हतं मी काय करणार आहे आणि कसं तयार होणार आहे. फक्त माझा एवढाच हेतू होता का छान असं दिसावं. तर करत गेली आणि पुढे मी तुम्हाला दाखवत नाही, कारण का सेम तसंच करणार आहे पूर्ण इथपर्यंत, जे वरचं टोक आहे तिथपर्यंत आल्याला पूर्ण तसंच करत जायचं आहे. आणि माझ्याकडे काही मोती होते तर त्यांचासुद्धा मी वापर करणार आहे. ते इझी फक्त चिटकवायचं आहे, बाकी काही नाही करायचं आहे. जसं दिसतंय तसं चिटकवलेलं आहे.
आणि पुढे तुम्ही इथे बघाल का मोती मी चिटकवले, त्याच्यामध्ये जी गॅप होती ना त्यामध्ये मी मोती चिटकवले. एवढ्या इझिली आणि अगदी कमी वेळामध्ये हे मी सजवलेलं आहे. त्याचबरोबर माझ्याकडे डायमंड होते ना मोठे, त्यांचा वापर मी असा कानामध्ये आणि जिथे जिथे डिझाईन होती तिथे तिथे मी छान गम लावून छान असं चिटकवून घेतलेले आहेत. लेस, डायमंडची लेस आणि मोती वगैरे. तर एकदम इझी आणि कमी वेळामध्ये हे सगळं झालेलं आहे. माझं खूप जास्त वेळ पण नाही गेला, फास्टमध्ये केलं आणि अगदी सुंदर म्हणजे म्हणजे मला ते ना तिरुपती बालाजीचाच मुखवटा म्हणजे सेम तसंच आहे, कोल्हापूरची आई आणि तिरुपती बालाजीचं तसंच वाटत होतं. तर खूप छान झालेलं. आणि सगळं करत असताना माझा शिव झोपलेला छान. आई मला सांगते का झोपलेला असताना फोटो वगैरे काढायचे नाही किंवा शूटिंग नाही करायची, पण एवढा क्युटी दिसत होता ना, तर विचार केला एक काढून ठेवते क्लिप, छान वाटत होता. गाढ झोपलेला. आणि त्यात आली श्रावणी, श्रावणीचे स्पोर्ट्स चालू होते ना, तर तिला 4 मेडल आणि प्रमाणपत्रक मिळालेला. तर छान तिच्या स्पोर्ट्समध्ये खूप छान आहे ती स्कूलमध्ये, तर तिचंसुद्धा शूट काढला. आणि फायनल मुखवटा असा तयार झालेला, त्याला अजून छान असे मोती वगैरे लावले, थोडं जे काही घरात सामान होतं ते, आणि मेन म्हणजे पापण्या लावल्या. तर बहिणीने मला आवर्जून सांगितलेलं पापण्या जरूर लाव, तिच्यासाठी मी आणलेलं अगोदर मी दाखवलेलं आहे ब्लॉगमध्ये. तर तिला पापण्यासुद्धा आणलेल्या देवीला आणि त्या लावल्या आणि खूप सुंदर खूप सुंदर दिसत होतं. कसं वाटलं तुम्हाला हा मुखवटा सजवला? जास्त शेअर केला नाही, पण तुम्ही समजू शकता, बघू शकता, इझिली गम लावून आपण डायमंड लेस लावून सजवू शकतो आपला मुखवटा.
हो, इकडे बघा, इकडे बघ, सांगायची गरजच नाही. हो, कसं कसं परत दाखव.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही डीमार्टला गेलेलो.
आय
तर डीमार्टमधनं जास्त काही नाही शेअर केले मी, पण डीमार्टमधनं काय काय आणलं ते बघा ब्लॉगमध्ये.
आई लागेल तुला, लागेल, हळू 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 हळू.
श्रियाला खूप मजा आलेली.
तर श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. डीमार्टला गेलेलो, शूट काही केलं नाही, थोडं थोडकं केलं. सामान आणून पसारा पडले. पहिले आली आणि आज गुरुवार आहे ना, बहिणीकडे जायचं, तिने बोलवले हल्दी कुंकूला, तर जाऊ का नको विचार करते, कारण का डीमार्टला आमचा खूप वेळ गेला आणि सामान खूप आणलं <laughs> खूप सामान आणलं. पहिले आल्या आल्या उद्या शुक्रवार आहे तर बरं चक्की बंद असणार, चक्कीमध्ये दळण दळायला टाकलं. गहू दिले 5 किलो, बाकीचे इथे सामान असाच ठेवलेला आहे. आणि मला आठवलं का मी व्हिडिओसुद्धा बनवला नाही काही नाही, कारण का मी ना डीमार्टला श्रावणीला पिझ्झा घ्यायला गेली, हे गेले, त्यांनी रिक्षामध्ये सामान सगळं चढवला आणि खूप गडबड झाली. श्रियाला घेऊन गेलो, श्रियाला अजिबात ऐकत नव्हता. आता तो रिक्षामध्ये झोपलेला आणि आता तो उठला. तुला ओरिओ खायचं आहे? खायचं आहे? तर काय काय सामान आणले दाखवते, म्हणजे थोडक्यात दाखवते मी, जास्त काही सामान दाखवत पण नाही. ते खूप मी अर्धा सामान लावलासुद्धा, म्हणजे साबण वगैरे जे आहेत ते लावले, बाकीचं ठेवलंसुद्धा.
आणि जो काही सामान इथे आहे तो तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे ना श्रियालसाठी बॉल घेतलेला आणि एक बादली घेतलेली, मला देवाचे कपडे धुवायला लागते म्हणून. तर एक सेपरेटच बादली घेतली. बरं, देवाचे कपडे असेच मी म्हणजे मोठा आमचा स्टीलचा भांडा आहे, त्याच्यामध्ये भिजत वगैरे घालते. तर विचार केला का मी आता बादलीच घेते एक, आणि तिथे दिसली नेमकी आणि घेतली. तर हे काही सामान आहे जो सगळ्यांनाच लागतो आपल्या. आता इथे ना बिस्किटचा पुडा ह्यांनी कुत्र्याला घेऊन गेले, 2 बिस्किटचे पुडे. आणि हे कुत्र्यालाच नाही तर आम्हालासुद्धा आवडतात. तर पार्ले बिस्किट आम्हाला आवडतो, असंच पाण्यामध्ये खायला आवडतो स्पेशल, म्हणजे असंच नुसतंच. आणि काही बिस्किटचे पुडे होते ते अशा प्रकारे काढून मी डब्यामध्ये भरून ठेवले. तर श्रावणीला, ह्यांना, मला ओरिओ, श्रावणीला बोरबन वगैरे हे बिस्किटचे नॉर्मल, म्हणजे जे डीमार्टला गेल्यावर येतातच प्रत्येकाच्या घरी बिस्किटं, ते आमच्याकडे सुद्धा येतात आणि खातात. अशी टाईम चहामध्ये काय खायचं नसेल तर मी जास्त चहा तर घेत नाही, पण खायचं असेल तर ह्यांना श्रावणीला आवडतात. आणि हा फेवरेट आहे माझा, म्हणून मी तो घेते. त्याचबरोबर इथे हे बघा, हे मी बघितलं फक्त, ह्याच्यामध्ये कमीमध्ये म्हणजे 200 ग्रॅमचा पण असतो, तो मिळतच नव्हता. मग हा मी ठेवत होती, कारण का गेल्या वेळेला खूप सारे गुलाबजाम झालेले, ते बघूनच संपले आमच्याकडे ते खरं तर. पण तरीसुद्धा मला असं वाटलेलं का हा एवढा मोठा नको, पण ह्यांनी डबल ट्रॉलीमध्ये टाकला. तर आता मी विचार केला ह्याच्या अर्धेच बनवेल आणि अर्धा ठेवून देईल. पण आवडतात आम्हाला गुलाबजाम गिट्सचे ना, फार फार आवडतात मला, विकतचे जास्त आवडत नाही, त्यामुळे असतंच. त्यानंतर श्रावणीला पिझ्झा वगैरे बनवण्यासाठी लागतं, तर पिझ्झा टॉपिंगचं घेतलं. हे ना मी मागे डब्बा आणलेला माझा फुकट गेला, आम्ही जास्त काही बनवत नाही पिझ्झा, तिनेच काय काय करून खाल्लं सँडविचमध्ये वगैरे लावून. पण मी म्हणजे आता मी छोटाच घेतला एक पाऊच. त्यानंतर हे शेवया मला आवडतात पण आणि लागतात पण मला वैभवलक्ष्मी मातेच्या पूजेला खीर बनवण्यासाठी ते घेतलं. साबण, त्याचबरोबर काही साबुदाणे वगैरे. आणि मी सगळ्यांना म्हणजे हे साबण अजून घेतलेले, हे साबण मी ठेवले नव्हते. बाकी कपड्यांचे असतात ना आपले रिन साबण, ते भांडी घासायला मी वापरते, तर त्याचं मी ठेवून दिले आतमध्ये. त्यानंतर कोलगेट, हा श्रावणीचाच पसंतीचा जेल कोलगेट असतो, तो घेते. त्यानंतर इथे हे घासण्या ह्या मला फार आवडतात, म्हणजे मला ह्या घासण्याशिवाय भांडी घासणारच नाही मी. गालाची स्क्रब जो ब्लॅक कलरमध्ये येतो. त्यानंतर हे सोड्याची बॉटल लागते कधी कधी ब्राउनी वगैरे बनवायला त्यासाठी. आणि इथे ह्यांना कोणी दिलं असेल हे गार्नियरचं पॅच टेस्ट करायचं आहे हे, तर ते ह्यांनी दिलं असेल, तिथे डीमार्टच्या बाहेर असतं बरंच काय काय. तर इथे हे जेंटलचं आहे, तर हे जेंटलचं ना कपडे धुवायचं लिक्विड आहे ना, ते घेतलं. आणि एवढं सुंदर आहे ना, मी खरं सांगेल, इतर आपण जे कपडे धुवायला लिक्विड वापरतो ना त्याच्यापेक्षा हे भारी आहे आणि याला सुगंधसुद्धा सुंदर आहे आणि कपडे एकदम सुंदर निघतात. मी खरंच दुसरं पण वापरलेलं आहे, मी नाव नाही सांगत, पण मला त्याच्यापेक्षा हे आवडलं, कारण का त्याचं ना जे लिक्विड आहे ते एकदम पातळसारखं आहे आणि ह्याचं लिक्विड एकदम घट्ट आणि फेससुद्धा खूप छान येतं. तर मी आता साधारण 1.5 ते 1.5 वर्षापेक्षा जास्त होत आलं मी हे वापरते आणि मला हे फार आवडलेलं आहे आणि मी डीमार्टला गेल्यावर हे आणतेच आणि लागतंसुद्धा कमी क्वांटिटीमध्ये वापरायला आणि फेससुद्धा छान येतो आणि कपडे सुंदर निघतात. तर मी ॲड नाही करत आहे, पण मला आवडलं म्हणून मी तुम्ही यूज करायचं असेल तर करू शकता असं मी सांगते, कारण का छान आहे म्हणून. त्यानंतर सफेद वाटाणे घेतले कधीतरी पाणीपुरी करायला आणि छोले चणे मला डीमार्टचे फार आवडतात, कारण का ना ते मोठे फुगतात छान असे आणि त्यांना चवसुद्धा भारी असते. आणि मेन म्हणजे मला शुक्रवारी लागतं चण्याची भाजी बनवायला, त्यामुळे ते घेतलं. काही डाळी वगैरे घेतल्या आणि इथे मी कोणतीही वस्तू ना वजन करून घेतली नव्हती, कारण का मला लागतं तेवढं मी घेतलं, मला वाटलं तेवढं, आणि त्याचं वजन ते आपोआप त्याचा जो भाव असतो तो लावतात त्याप्रमाणे. आणि गहू फक्त मी वजन करून घेतलेले, कारण का 5-5 किलोच्या क्वांटिटीमध्ये दळायला द्यायचे असतात, त्यामुळे ते मी घेतलेले. एक गहूची बॅग होती ती दळायला दिलेली, 2 ठेवलेल्या, आता हे डब्यामध्ये भरून ठेवणार. आणि असं काही जे साहित्य आहे, सामान आहे ते डीमार्टमधनं मी आणलेलं. जास्त काय आणलं नव्हतं, जे घरगुती सामान आपल्याला लागतं ते. आणि बाहेरचं बघाल तर फक्त काय श्रियाला खेळणी वगैरे, जो बॉल वगैरे घेतला, अजून काहीतरी ह्यांनी घेतलेलं, तर तेवढंच. तर ही आहे माझी डीमार्टची खरेदी. त्यानंतर सगळं सामान साईडला लावलं आणि पहिले इथे बहिणीकडे आली, उशीरच झालेला तसा, तर आली आणि तिथे मी काही शूट केलं नाही, त्याचं कारण पुढे सांगते.
तर आम्ही आलेलो पण मी व्हिडिओज बनवला नाही, कारण का आम्ही आत्ता वाजलेले 11:30 आणि आम्ही कितीला, आपण कितीला 10 वाजता आलेलो, त्यामुळे मी नंतर व्हिडिओ आणि तिच्या घरी पण मला लक्षात नाही, मुलांनी ना अक्षरशः बांगुऱ्या मागतांवर नाचत होती श्रियाल आणि ती लक्ष्मी, त्यामुळे माझ्या फोनमध्ये तोच गाणी लावलेला. तर असं आहे. आणि आता
तर घरात जी कामं ठेवून गेलेली ती केली आणि सगळ्यात अगोदर ना डब्यांमध्ये सामान भरलं. तर सामान ठेवण्यासाठी म्हणजे हे शेवचं पॅकेट ठेवण्यासाठी डबा नव्हता, तर अख्खाच पॅकेट. तर मी नेहमी काय करते माहिती का, शेवचा पॅकेट अशा प्रकारे एका डब्यामध्ये भरून ठेवते अगोदरच, त्याला असं चुरून, जेणेकरून आपण जेव्हा शेव बनवतो ना तेव्हा पटकन आपल्याला ती डब्यातनं शेव काढायची आणि बनवायची. नेहमी आपण पॅकेटमध्ये शेव ठेवतो ना तेव्हा ती चुरताना सगळ्या ओट्यावर घाण होते. म्हणजे आता जी माझी होती आहे तुम्ही बघता व्हिडिओमध्ये, ती नेहमी होते, पण एकदाच असं डब्यामध्ये भरून ठेवलं ना चुरून, काही घाण नेहमी होत नाही, एकदाच होते. आणि त्यामुळे आपल्याला पटकन शेव बनवताना अशी चुरलेली शेव असेल ना तर पटापट बनवतासुद्धा येते छान. थोडीशी पॅकेटमध्ये उरली ती शेव मी उद्या बनवेल, उद्या शुक्रवार आहे तेव्हा. तर अशा प्रकारे हा डबा भरला आणि व्लॉग इथेच एंड करते. चला भेटे नेक्स्ट व्लॉगमध्ये, आता बाय.